नमस्कार मित्रांनो, सकाळचे 9:30 वाजलेत. आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गोल्डन सीताफळ असं आहे. नारळ. इथं सांगायची गरज नाही काय ते. हे सफरचंद तर आता कळ्या लागल्यात. कळी. खारीक. तर सोयाबीन काढायला चालू आहे. या दुपारपासून सोयाबीन काढायची, दुपारून फवारायचं तणनाशक. चेतन 2-3 लिटर राऊंडअप लागतं ह्याला. रान नीट करणे, पावटा फिरून टाकायचं पण इथं. महत्त्वाचा पॉईंट, इथून पवनचक्क्या जी तयार झाल्यात तर वाशिम, नांदूर, मसाजोग त्यांचे जे वाहक आहे, म्हणजे लाईट जी वाहून न्यायची त्यांना पवनचक्कीची, ती इथून एक चालली, आमच्या वावरातून एक चालली अशीच आथर्डी, भोगजी, अडसुळवाडी, खोंदला, सातारा फाटा अशी चालली.
मग आपल्या इथे हे वावरात आपल्या पॉईंट आला आहे पोलचा. दोन खांब आपल्या वावरात येतात आणि दोन खांब चुलत भावाच्या रानात जातात. तुम्हाला पॉईंटच नाही दाखवायचा, पॉईंट दाखवला असतं तुम्हाला दगडाचा, तर तुम्हाला दाखवतो मी. इथं आहे. याला पॉईंट आहे. ही दगडं ठेवली. अजून त्या तिथे एक आहे. दोन जे आहे ते तिकडे ऊसात.